नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
शहापूर भागातील कोणाचेही घर व जागा जाणार नाही, माजी नगरसेवक किसन शिंदे. शहापूर भागातील 25 एकर 32 गुंठ्याची मोजणी करण्याचे माननीय जिल्हाधिकारी यांनी आदेश दिले होते. त्यानुसार आज दिनांक 9/9/2025 रोजी शासकीय मोजणी चालू झाली. या मोजणीच्या जागेमध्ये गेली 40 वर्षापासून बांधीव घरे आहेत. त्या घरामध्ये नागरिक राहत आहेत. पण आज शासकीय मोजणी आल्याने भविष्यात घरे आपली पडणार याची भीती नागरिकांनी घेतली असून यावर माजी नगरसेवक किसन शिंदे म्हणाले की कोणाचेही घर पडणार नाही व जागाही जाणार नाही. पण काही लोक घरे पडणार, जागा जाणार अशी अफवा पसरत असल्याने त्यावर विश्वास ठेवू नये, असेही किसन शिंदे यांनी आवाहन केले आहे. यावेळी माजी नगरसेवक किसन शिंदे, माजी नगरसेवक दादासो भाटले व या भागातील नागरिक उपस्थित होते.
दिनांक 1 ऑगस्टला जी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक झाली, या बैठकीमध्ये ठरल्याप्रमाणे 468 गट नंबरची मोजणी करण्याचं ठरलं होतं आणि ते आज चालू आहे. आज मंगळवार चालू, आज इथं चालू आहे शापूरमध्ये. हे होत असताना हा गट अत्यंत मोठ्या प्रमाणात असल्यामुळं जवळजवळ 25 एकर 32 गुंठ हा गट आहे, त्यामुळं जागा भरपूर आहे. आणि हे मोजत असताना सर्व शापूरमधील लोकांना गैरसमज पसरला होतोय की शापूरमध्ये जे गट आता आपल्या जागा मोजतायत आणि आपली पण जागा जाणार आहे, असा गैरसमज बसवण्याचा प्रयत्न काही लोक करत आहेत. परंतु अशी कुठलीही गोष्ट होणार नाही. शापूरमधली एक आता जे ज्याच्या ज्यांचे घर आहे त्यातले त्याला एकाला धक्का न लावता शापूरमधील बाजार, आठवडी बाजार आहे, हा पण ज्या त्या जागेवरच बसणार, त्यालाही कोणताही धक्का न लावता, इथं जी शाळा आहे त्या शाळेलाही कोणता धक्का लावता नाही. आणि आमची जी मागणी आहे, मेघराजा मंदिरला जी जागा द्यायची आहे, ही जागा देऊनच इथं RTO कार्यालय होणार असल्यामुळे कुस्ती मैदान असेल, बाजार असेल आणि शापूर यात्रेची जी जागा आहे आठवडी बाजारासाठी राखीव असलेली, ही आपण यात्रेसाठी म्हणून वापरू शकतोय आणि वापरणारच आहे. त्यामुळं कोणीही जर अफवा पसरत असेल की आठवडी बाजार जाणार आहे, इथं कुस्तीचं मैदान जाणार आहे, शाळा उठणार आहे, मेघराजा मंदिर उठणार आहे, असं काही होणार नाही. आणि हा गट फक्त एवढंच लोकांना सांगायचं आम्हाला शापूरमधील की हा गट मोठा असल्यामुळं आपली जागा थोडी चौकाच्या खाली आंबेडकर चौकापर्यंत येत्या, त्यानंतर आंबेडकर चौका लागून शापूर छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत येत्या, तिथनं बिरदेव मंदिरा लागून असे येण्याचे येत येत असत्या. परंतु हा गट मोठा, फक्त मोजणी आपण करतोय. ते पण कशासाठी मोजणी करतोय की ज्यावेळी आम्ही सुरुवातीला सरकारनं मोजणी आणली ती त्यावेळी या मोजणीला विरोध झाला. ती जागा तेवढी 10 एकर जागाच मोजण्याचे ठरलं होतं शासनाकडून, परंतु यावेळी काही लोकांनी इथं शापूरमधील विरोध केला. विरोध केल्यामुळं शासनानं ही मिटिंग झाली जिल्हाधिकारी कार्यालयात की याचे हे करायचं आणि तिथं ठरलं की सगळ्या गटच मोजायचा, कारण त्यांना ही जागा सरकारी गायरान असल्यामुळं, सरकारच्या ताब्यात असल्यामुळं तिने सर्व गट मोजणी घेण्यात ठरल्यामुळंच फक्त आज मोजणी होत आहे. याचा कोणीही गैरसमज करून घेऊ नये की आपले घर जाणार आहे, बाजार उठणार आहे, शाळा जाणार आहे किंवा कुस्ती मैदान जाणार आहे, मंदिर हलणार आहे. एकही वस्तू यातली हलणार नाही. एवढं सोडून RTOसाठी जागा शिल्लक राहत्या.